हॉस्पिटलचे नाव जरी सुमन असले तरी जन्माला येण्याआधीच गर्भातल्या सुमनांचा कंठाचा घोट घेण्याचं काम या सुमन हॉस्पिटलमध्ये सुरू होते. या गंभीर प्रकाराविषयी सविस्तर माहिती अशी की साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटलमध्ये राजरोसपणे सुरू असलेल्या गर्भपाताचा गोरखधंदा महापालिकेच्या पथकाने 31 मार्च रोजी सकाळी उघडकीस आणलाय. यावेळी पथकाला एका बंद खोलीत रक्ताच्या थारोळ्यात एक महिला आढळून आली. तिच्या बाजूलाच 3 महिन्याचा गर्भ देखील होता. सुरतहून तपासणी केल्यानंतर या हॉस्पिटलमध्ये नकोशीला गर्भातच संपविले जात असल्याचा गंभीर प्रकार यावेळी समोर आला. यामुळे पथकाने सोनोग्राफी मशीन सील करत घटनेचा पंचनामा केला. शासनाच्या आमची मुलगी या वेबसाईटवर साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे गर्भपात होत असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांना याची माहिती देण्यात आली. त्यानुसार दाखल तक्रारीची चौकशी करून कारवाईचे आदेश प्राप्त झाले होते. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही दुपारी उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी यांच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली.
आज धुळे महानगरपालिका PCPNDT विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती. कारण आम्हाला आपली मुलगी वेब संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर बद्दलची तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज आम्ही इथे धडक मोहीम केली असता आम्हाला एक महिला गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि तिचा जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचं अर्भक होतं आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ॲडमिट झालेली होती. तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती. तर आम्ही तिला तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे. प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला MTP kits याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला. पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेले आहे आणि ते अर्भकसुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.